स्वातंत्र्यानंतरही अद्यापही या गावांमध्ये वीज पोहोचली नसल्याने गावकरी नाराज. वीज वितरण कार्यालयाचे हेलपाटे मारूनही वीज मिळत नसल्याने नाराजी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्यात काळे झेंडे दाखवून निषेध करण्याचा इशारा. नंदुरबार जिल्ह्यातल्या धडगाव आणि शहादा तालुक्यातील काही खेड्यातील ग्रामस्थांनी विद्युतीकरणाच्या मागणीसाठी थेट महावितरणच्या कार्यकारी अभियंता दालनातच ठाण मांडत आंदोलन केले आहे. शहादा तालुक्यातील कनसाईच्या निबर्डी आणि याहामोगीपाडा आणि धडगाव तालुक्यातील वावीच्या ग्रामस्थांचा या आंदोलनात सहभाग आहे. दोन हजार सतरा पासून अर्ज देऊन पाठपुरावा करून देखील वीज मिळत नसल्याने ग्रामस्थ हतबल झाले आहेत. धडगाव आणि शहादा वीज वितरण कार्यालयाचे हेलपाटे मारूनही वीज मिळत नसल्याने शेवटी ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. आज जर गावाच्या विद्युतीकरणाला परवानगी मिळाली नाही तर एकतीस तारखेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्यात काळे झेंडे दाखवून निषेध करण्याचा इशारा देखील या ग्रामस्थांनी दिला आहे. स्वातंत्र्यानंतरही अद्याप या गावांमध्ये वीज पोहोचली नसल्याने गावकरी नाराज आहेत. या गावांचे सर्वेक्षण करून अंदाजपत्रक जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सादर केले आहे. जिल्हा नियोजन समितीची मंजुरीच नसल्याने कार्यकारी अभियंता आश्वासनापलीकडे काहीही हातात नसल्याची हतबलता दाखवत आहेत. आदिवासी पाड्यात कधी वीज पोहोचेल असा प्रश्न पडला आहे.
आज रोजी माझ्याकडे अ, शहादा तालुक्यातील कनसाई गावाचे निंबर्डी पाडा आणि यहामोगी पाडा इथले ग्रामस्थ आलेले आहेत. त्यांचा वाडीपाड्याच्यासाठी त्यांना इलेक्ट्रिफिकेशनसाठी आपण प्रस्ताव त्यांनी दिलेला होता. आपण त्याचा सर्वे करून इस्टिमेट तयार करून दिनांक अ, तीन सात दोन हजार तेवीस रोजी आपण अधीक्षक अभियंता कार्यालय नंदुरबार इथे पाठवलेला आहे. हो, त्यानुसार अधीक्षक अभियंता कार्यालयाकडून पुढे अ, कलेक्टर ऑफिसकडे या प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. परंतु हा झाल्यानंतर, हा प्रस्ताव गेल्यानंतर तिथून डी पी डी सीमध्ये ज्यावेळेस हा मंजूर होईल, मंजूर झाल्यानंतर हे आमच्याकडे येईल, कॉपी आल्या की आम्ही कॉ- कॉ- कुठल्याही टॅ कॉन्ट्रॅक्टर नेमून ताबडतोब त्यांचं काम करून देऊ. त्याची जबाबदारी आमची.
आज जे आ- इथे येऊन तुमच्या ऑफिसात बसले तर यांच्या म्हणणं असं आहे की आमचं काम शि- झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
हम्म. हम्म. हां हां.
आता तुम्ही काय मार्ग काढणार आहे?
याच्यामध्ये मार्ग हेच की ब- काढू शकतो की या लोकांना मी विश आश्वस्त विश्वास देऊ शकतो की बुवा तुमच्यासाठी मी तुमच्यासाठी झगडतो, मी तुमच्यासाठी अं, पुढे पुढे म्हणजे अधीक्षक अभियंता कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालय इकडे पाठपुरवठा घेतो आणि अं, तुमचं ह्या वर्षीच्या याच्यामध्ये घ्यावं याच्यासाठी मी स्वतः विनंती करेल. एवढं माझ्या हातात एवढंच आहे की मी तुमचा प्रस्ताव बनवून पाठवून विनंती करणे आहे. बाकी पुढील प- पाठपुरावठा तुमच्या वतीने मी करेल, तुम्ही करावं किंवा तुम्ही अशी माझी अपेक्षा आहे. बाकी आणि मी आपण मी परत यांचं आलेलं हे प्रस्तावाचं मी आमदार महोदयांनाही कळवून देणार आहे पत्र की बुवा असं असं आलेलं आहे आणि त्यांच्याकडूनही आपण हां धडगावच्याही वावी गावाचं जे असेल प्रस्ताव तोही आपण मी त्याचाही फॉलोअप घेणार आहे.
वावी गावात धडगावच्या धडगावच्या सांग बेडाबारी पडा आणि एक खाकरा पाणी खाकरा पाणी
हो
साहेब, असे किती गावांचे यांचे प्रस्ताव आलेले आहेत तुमच्याकडे आणि किती प्रस्ताव तुम्ही पास करून पाठवलेले आहेत?
बघा, आपल्याकडे
तुमची डिटेल असेल ना तुमच्याकडे मागून घ्या ना.
द हो द आजही धडगाव तालुक्यामधले सहा गावं, नाही धडगाव तालुक्यात तालुक्यातले तेवीस आणि अक्कलकुव्यातले सहा गावं आजही अजून तिथं लाईट पोचलेली नाही आहे.
शहादा.
त्याचा आपण सगळा प्रस्ताव मन पाठवून शासनाकडे पाठवलेला आहे तीनशे अठ्ठ्याण्णव कोटीचा. तो तो शासनाचा जी आर निघून तो मंजूर झालेला आहे, त्याचाही निधी टप्प्याटप्प्याने तो येत आहे, बरोबर. त्या त्यानुसार आता सध्या आपण झापी फलई वगैरे त्या गावाचे ते आता त्या ज्यांना लाईट पोचलेली नाही तिथं ते काम चालू आहे, प्रगतीपथावर आहेत. तसंच यांचंही आता यांच्या गावापर्यंत कणसाईपर्यंत ऑलरेडी अगोदर इलेक्ट्रिफिकेशन झालेलं आहे, परंतु यांचा पाळा दोन हजार अकरा नंतर जो पाळा झालेला असेल त्यामुळे तिथं आज यांच्याकडे लाईट नाही आहे, म्हणून त्या त्यामुळे त्यांचाही आपण आपला प्रस्ताव घेतलेला आहे आणि तोही आपण पाठवलेला आहे.
मी रमेश जिरा ठाकरे, वावी ग्रामपंचायत सदस्य. आम्ही या ठिकाणी दोन हजार सतरा पासून ते आजपर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत आमच्या गावात म्हणजे पाड्यामध्ये लाईटची सुविधा नाही, त्यासाठी आम्हाला भरपूर अडचणी येत आहेत. त्यासाठी आम्ही दोन हजार सतरापासून तर दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज देऊन देऊन थकलो या ऑफिसला, पण काही कारवाई होत नाही. आमचं धडगावला जातो ते म्हणतात शहादाला ऑफिसला जा, इथं येतो ते म्हणतात प्रस्ताव पाठवलेला आहे नंदुरबारला, तिथं विचारा, पण तिथं पण काही हे कारवाई होत नाही, इथं पण नाही. आम्ही फिरून फिरून थकलो. आता आमच्याकडे एकच पर्याय उरला आहे, इथून उठणार नाही काहीतरी कार कारवाई झाल्याशिवाय, नाहीतर एकतीस मार्चला आपले मुख्यमंत्री साहेब येत आहे, त्यांना आम्ही काळे झेंडे दाखवणार, रस्ता अडवणार, हे आमचा लास्ट पर्याय पर्याय राहिलेला आहे. एवढं बोलून आहे दोन शब्द संपवतो.
आता किती पाड्याची लाईट नाही आहे तुमच्या, किती पाड्यांची मागणी आहे?
आता शहादा तालुक्यामध्ये जुनी निंबर्डी, यामोगीपाडा आणि खाकरापाणी असे दोन तीन पाडे आहेत आणि धडगाव तालुक्यामध्ये वावी गावामध्ये बेडाबारीपाडा आणि कारवाडीपाडा असे दोन पाडे सुटलेले आहेत लाईटची. पाटील, आमचं मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही अर्ज पाठपुरावा करतच राहणार आणि यापुढे कोणालाही म्हणजे असं कामं करू देणार नाही. एवढं बोलून दोन शब्द संपवतो.
Bureau report, Navapur Express News, Shahada.